आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं मालिकेत आदर्श पत्नी, आदर्श आई, आदर्श मुलगी, आदर्श सून अशा भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं एक आदर्श स्थान निर्माण केलं होतं. ही प्रेक्षकांच्या आवडत्या अभिनेत्रींपैकी एक आहे. पण मग तिच्या आयुष्यात असं काही घडलं की तिनं मालिका विश्वाला कायमचा रामराम ठोकला. ही अभिनेत्री आहे मन उधाण वाऱ्याचं मालिकेतील गौरी म्हणजेच स्नेहा गद्रे. स्नेहाने 2019मध्ये ईशान बापटसोबत लग्न केलं आणि तिनं मालिका विश्वाला कायमचा रामराम ठोकला आणि ती ऑस्ट्रेलियाला स्थायिक झाली. त्यानंतर ती कधीच परतली नाही. स्नेहाने आता लग्नाच्या 6 वर्षानंतर गुड न्यूज दिली आहे. स्नेहा आई झाली आहे. तिने तिच्या बाळाची पहिली झलक चाहत्यांना दाखवली. स्नेहाला फेब्रुवारी महिन्यातच मुलगा झाला होता. आता जवळपास 8 महिन्याने तिने तिच्या लेकाचा चेहरा दाखवलाय. इवान असं तिने तिच्या लेकाचं नाव ठेवलंय. इवान या शब्दाचा अर्थ होतो देवाचा आशीर्वाद. तर मग तुम्हाला मन उधाण वाऱ्याचे ही मालिका आठवतीये का? त्यातली गौरी म्हणजेच स्नेहा गद्रे तुम्हाला आठवते का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.